संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ आरवडे यांच्या मॅरेथॉन स्पर्धेला सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ आरवडे यांच्या रौप्य महोत्सवी गणेशोत्सवानिमित्त आयोजित पुरुष खुला गट मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेत सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील धावपटूंनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या मॅरेथॉनमध्ये सांगली जिल्ह्यातील चैतन्य मुकिंदा रुपनर याने विघ्नहर्ता केसरीचा मानकरी म्हणून प्रथम क्रमांक पटकावला. त्याला रुपये 5001 आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलं. चैतन्य हा कवठेमहांकाळ तालुक्यातील निमस गावचा रहिवासी आहे. दुसऱ्या क्रमांकावर मिरज तालुक्यातील सलगरे गावचा अंकुश लक्ष्मण हाके याला 3001 आणि मानाची ढाल प्रदान करण्यात आली. तिसरा क्रमांक सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील कोळेगावचा अनिकेत हरिबा देशमुख याने पटकावला. त्याला रुपये 2001चे बक्षीस मिळालं. या व्यतिरिक्त उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून सांगली येथील वैभव अर्जुन पवार याला रुपये 1001 देण्यात आले. विजेत्या स्पर्धकांना विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ आरवडे यांच्या वतीनं रोख रक्कम आणि सिद्धेश्वर ट्रेडिंग आरवडेचे प्रोप्रायटर अमोल चव्हाण यांच्याकडून आकर्षक ट्रॉफी देण्यात आल्या. या यशस्वी आयोजनाबद्दल मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वैभव अर्जुन पवार, राहणार सांगली यांना मिळालेला आहे. त्यांना मानाचं रुपये 1001 देण्यात आलेले आहेत. तृतीय क्रमांक अनिकेत हरिबा देशमुख यांनी 5 किलोमीटर अंतर 14 मिनिटं 45 सेकंदामध्ये पूर्ण करून स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळाला आहे. त्यांचं गाव कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. द्वितीय क्रमांक मिळालेला आहे अंकुश लक्ष्मण हक्के, राहणार सलगरे, तालुका मिरज यांना द्वितीय क्रमांक मिळाला आहे. त्यांनी 14 मिनिटं 30 सेकंदामध्ये हे अंतर पूर्ण केलेलं आहे. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी, विघ्नहर्ता केसरीचा मानकरी चैतन्य मुकिंदा पवार, राहणार निमज, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांनी घोड्याच्या वेगाप्रमाणे आपला वेग दाखवून प्रथम क्रमांक 14 मिनिटं 10 सेकंदामध्ये 5 किलोमीटर अंतर पूर्ण करून प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले आहेत. उपस्थित सर्व स्पर्धक आणि विजेत्यांचं विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ आरवडे यांच्या वतीनं मी आभार मानतो. तसेच विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं जी सुरुवात केलेली आहे उपक्रमाला, याबद्दल मी मंडळाचं सुद्धा मनापासून आभार आहे. इथून पुढे याही पेक्षा चांगलं नियोजन करण्याचं कार्य हे मंडळ नक्की करेल आणि त्याला
या स्पर्धा बिना.